हाय हॅलो नमस्कार गायज स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर कालच आपल्या एका कलिगचा लास्ट वर्किंग डे झाला आहे प्रदीपांनाचा त्यामुळे त्याला आज आम्ही लंचसाठी इन्व्हाइट केले घरी. मग आज सकाळीच लवकर उठून आम्ही तयारी चालू केले. अं, तर आज आपला स्पेशल कोल्हापूरचा तांबडा पांढराचा प्लॅन आहे आणि तीन चार कलिग सुद्धा आपले येतीलच. मग अं, त्यासाठी मी लागणार सगळं साहित्य इव्हन चिकन सुद्धा घेऊन आलो आता. आणि त्याच्या आधीच उर्मिलानं पूजा वगैरे सगळी आटपून घेतली. एकदा ते आले की त्याच्यानंतर आपण धमाल तर करणारच आहे, पण त्याच्या आधी आपल्याला जेवणात सगळं आटपून घ्यायचं आहे. त्यासाठी मी उर्मिलाला नारळ वगैरे सगळं सोडून द्या देऊन खोबरं वगैरे सगळं काढून द्यायची मदत करतोय. तर मी तुम्हाला ते दाखवतोच, जस्ट फॉलोस. तर काही उर्मिलानं काहीतरी ऑर्डर केल्या आणि ते आता आमची ऑर्डर पण आल्या. तर खाली जाऊन ते ऑर्डर आपण कलेक्ट करूयात. तर बघूयात कुठं आले ते डिलिव्हरी बॉय. तर आता आपण हे पार्सल घेतले हिनं माझ्यासाठी I think wallet order केलेलं. पण अनबॉक्सिंग करून बघणार आहे काय ऑर्डर केलं उर्मिलानं. अह, चलो let see तर काय तुम्ही बघू शकता उर्मिलानं काय गिफ्ट दिले आपल्याला. वॉलेट ज्याच्यावर उर्मिलाचं आणि माझं प्रिंट आहे. मोस्ट आत्ताची आमची तयारी झाली आहे सगळी जेवणाची आणि उर्मिलानं चिकन वगैरे बनवले आणि आता ती तांबडा रस्सा बनवलाय. तर अं, तुम्हाला दाखवतो मी सुद्धा काय काय रेडी झालंय आमचं. इथे तांबडा रस्स्याची प्रिपरेशन चालू आहे. चिकन तर ऑलरेडी बनलेच. आणि आजचा स्पेशल पांढरा रस्सा सुद्धा त्याची सुद्धा तयारी झाली आहे. बेंगलोरमध्ये वातावरण बघितलं तर पावसाळ्यात सुद्धा उन्हाळा पडलाय. काय समजत नाही वातावरणाचा काय नेमका विषय चालू आहे. काही आत्ताच आपण प्रदीपच्या celebration साठी केक घेऊन आलोय आणि celebration साठी आपण अं, आधी केक कट करणार आहे आणि त्याच्यानंतर मग लंचचा प्लॅन आहे. कायच नाव आपले कलिग आले आहेत आणि आता आम्ही युनो खेळतोय. तर let's let's play Uno. तुम्ही बघू शकताय
You should not play, no?
या दोघांचा युनो संपतच नाही, एकाच कडे सुद्धा कमी कार्ड राहत नाहीत. आणि उर्मिला स्वात्याने मी जिंकलोय, बट श्वेता आणि प्रदीप जिंकायचं नावच घेत नाहीत. सिद्धार्थ आता आलेला आहे आणि आणि आता आपण केक कट करणार आहे. आपल्या छोट्या टेबलवर आपण केक ठेवलेला आहे.
Smart answer. It should be truth only.
हा फर्स्ट देऊ काय just close your hand eyes and pick any one one only हा okay
It's okay.
One only.
one only
First one.
Then I didn't pick this. You gave it to me.
<laughs> Ask. Tell the question.
Your unforgettable memory in project, ah.
Ah.
Ah, the Coorg trip, man. That is unforgettable. No one will forget about it.
Okay. Okay.
Not only me.
Second.
Whatever I'm getting first in the mind, I'm telling that one.
For that, why you excluded
Very bad, worst memory. Ah. Inside project.
Ah.
Huh?
Ah.
That uh, deleted TR.
Inside. No, no, not a worst memory. I mean, like with team, I'm telling, not in work, I'm telling.
No, no, in ODC, only about Cognizant.
What is it then? That is trip.
Only about Cognizant.
How will come about
No, no.
Cognizant.
Cognizant?
It is about Cognizant only. For our team.
Yeah, worst memory means I'm leaving you people now.
Oh.
Not the worst memory that is.
Okay.
What man, this is looking big. Loved ones by order. Ram, Raghu, Siddharth, Shweta, Gopanna, Omkar. Oh my god. So,
Ram sir.
No, no.
no, first, first Shweta, then uh, Ram, uh, then Siddharth.
First. Okay. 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 Okay, third. Uh, third done. Last one.
The person you think he should leave project. Uh, <laughs> one more. This one looking big again. If you want to take book back, uh, back any colleague whom you will take.
Means who have left the organization already.
Who left or
Left the organization, huh?
Ah.
Vijay.
Huh? Yeah, Vijay man. Vijay is a good person.
Oh, okay, okay, okay. Then yours done.
next one, Siddharth.
Next is
Can tell their opinions on these questions also, right?
ah, ah, ah.
I don't know.
Huh? At the end, we'll have that.
One question is very difficult.
The
<laughs>
Which
person than Shweta you would like to take with you in a new project. Ah, okay.
Gopanna. Something should come with <laughs> like mama.
give me.
Ah, don't
Yeah, doubt like.
Doubt the person who you don't like.
Don't like, don't like, okay. <laughs>
I not only Bangalore people.
Hello.
answer. Wait for your answer.
Which thing you will miss most in the ODC? Our funny things.
Uh, you should tell anything.
Specific.
Ah, means status call.
Mm. Cognizant laptop, that uh, connection cable.
Ah,
<laughs> Specific.
Calling right Anna, Akka.
Uh, Anaka, Anaka.
now I. Ooh, happy birthday in advance also.
Happy birthday in advance.
Happy birthday in advance.
Thanks, Pradeep.
Okay, skip your turn.
Uh, color change to blue. Yeah, well, bye.
Oh yeah.
हो गया.
Done.
Four reverse card and four special card.
Uh, I also not drinking hot.
Cold.
Beer, small beer.
Cheers.
Cheers.